ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अकरा वर्षापूर्वी करार करून देखील चाळीतील रूमच्या बदल्यात अद्यापही इमारतीमध्ये रूम न दिल्यानं फसवणूक केल्याप्रकरणी संबंधित विकासकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी बाधित महिलांनी केली आहे. याबाबत या महिलांनी कल्याणच्या बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये पत्र दिलंय. कल्याण पश्चिम येथील रेतीबंदर परिसरात मंदा पगार, प्रदीप भागवत, चंद्रकला पगार, सत्यभामा इंगोले, शांताबाई पापळे हे रहिवासी गेली अनेक वर्ष कित्येक पिढ्यांपासून भाडेतत्वावर राहत होते. दोन हजार तेरा मध्ये खाजगी विकासक सलमान डोलारे यांनी समझोता करार करून नवीन इमारतीत सदनिका देण्याचं मान्य करून घरे पाडून टाकली. या मिळकतीवर नवीन दहा मजले युसुफ हाईट्स इमारत बांधली आहे, परंतु अद्यापर्यंत या रहिवाशांना रूमचा ताबा दिलेला नाहीये. अनेक वेळा त्यास भेटून सुद्धा ते रूमचा ताबा आज देतो उद्या देतो असं सांगत असतात व उडवाउडवीची उत्तरं देत असतात, असा आरोप मंदा पगार यांनी केलाय.
रेतीबंदर रोड, तागाची चाळ, अस्मत मौली चाळ. हां, त्यांच्या का आम्ही भाड्याने राहत होते. चौथी पिढी चालली आमची तिथं. मग आम्हाला आश्वासन दिलं काय डेव्हलपमेंटला झालं का तुम्हाला तीन वर्षात आम्ही ताबा देऊ, साडेतीन हजार महिन्यानी तुम्हाला अकरा वर्षाचं भाडं देत जाऊ. पण आम्हाला फक्त ती दोन वर्षाचं भाडं भेटलं आहे. त्याच्यानंतर आम्हाला भाडं नाही, घरं नाही, तर काय करायचं आता याच्यावर काय बोलायचं? बाजारपेठ पोलीस स्टेशनला आलेलो आहे तक्रार करायला. आम्हाला न्याय भेटत नाही. आम्ही त्यांच्याकडे जाऊन जाऊन फेरी मारून मारून कंटाळलोय. नक्की चाळीस एक चक्कर झाले आमचे अकरा वर्षात, जास्त म्हटले तरी चालेल. हां.
काय त्यांचं उत्तर काय?
हां, दहा माळ्याची बिल्डिंग केली, देऊच. आता काम नाही झालं, मग काम नाही झालं, देऊच बोलतो, नाही बोलतच नाही, देऊच. पण कधी? मग आम्हाला भाडं पण नाही, घरं पण नाही, मग आम्ही कवर त्याचे पाय पकडायचे?
तुम्ही किती लोक आहात टोटल?
हां, आम्ही पाच लोक आहे. बोला तुम्ही.
आपली फसवणूक करून राहते घर पाडून बेघर केलं आहे व आठ रूम नवीन रूम देतो असं सांगून खोटं आश्वासन देऊन फसवणूक केली असल्याचा आरोप या रहिवाशांनी केलाय.
मी प्रदीप पंढरीनाथ भागवत, तागाची चाळ येथे राहत होतो. सलमान डोलारेने आमची जाळ तोडून तिथे डेव्हलप करतो म्हणून सांगितले. दहा माळ्याची बिल्डिंग बनवली. आजपर्यंत आम्हाला कसलाही ताबा दिला नाही, ब पैशाचा मोबदला वगैरे काही दिला नाही. त्यांच्याविरुद्ध आम्ही बाजारपेठ पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला आलो आहे.
तुम्ही त्यांच्याबरोबर वार्ता केली का?
हो, आमची त्याच्यावर गो जाते ब म्हणजे बोलणं वगैरे झाले. आम्हाला नेहमी उत्तर द्यायचं, उ उडवाउडवीची उत्तर द्यायचं, आज या उद्या या. आम्हाला काही त्यांनी दाद दिलीच नाही आजपर्यंत. शेवटी कंटाळून आम्ही पोलीस स्टेशनला आज कंप्लेंट द्यायला आलो आहे.
तरी संबंधित विकासकाविरोधात फसवणुकीची तक्रार करावी व कारवाई करण्याची मागणी येथील रहिवाशांनी बाजारपेठ पोलिसांकडे केली आहे. दरम्यान याबाबत संबंधित विकासकांशी संपर्क केला असता त्यांचा संपर्क होऊ शकलेला नाहीये. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.